रामदास भाईंना सवय रडून रडून गाव गोळा करायचं आणि सगळं मलाच द्या म्हणायचं, दुसऱ्याला काही मिळू द्यायचं. तुम्हाला मानाचं पान पाहिजे, तुम्हाला महामंडळ पाहिजे रामदास भाई, तुम्हाला खासदारकी पाहिजे रामदास भाई, तुम्हाला उमेदवारी पाहिजे रामदास भाई, तुम्हाला मंत्री सुद्धा पाहिजे, सगळं तुम्हालाच पाहिजे. कार्यकर्त्यांना काय पाहिजे? रामदास कदम म्हणाले की भाजप केसांनी गळा कापतय. रामदास भाई रडून रडून त्या ठिकाणी किती माझ्यावर अन्याय झालाय हे वेळोवेळी सांगत आलेत. परंतु जी भाजप ज्या शिवसेनेचा अर्थात शिंदे गटाच्या सगळ्या नेत्यांचे आणि त्यांच्या विश्वासाचे जर केसाने गळे कापत असेल तर रडून रडून गाव गोळा करणाऱ्या रामदास भाईंना आणि त्यांच्या मुलांना अचानक प्रदूषण महामंडळाचं त्या ठिकाणी अध्यक्ष केलं. हा केसाने गळा कापला की दुसऱ्याचे गळे फक्त केसामध्येच त्या ठिकाणी गुंफून टाकले, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. केसाने गळा कापला म्हणून रामदास भाई ज्या पद्धतीनं ओरडत होते आणि एका दिवसात महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडला आणि रडणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी प्रदूषण महामंडळ मिळालं. म्हणजे एक उदाहरण आहे की जोपर्यंत मुलगा रडत नाही, बाळ रडत नाही, तोपर्यंत आई सुद्धा दूध पाजत नाही आणि स्वतःच्या पदरात काहीतरी मिळवायचं म्हणून केसानी गळा कापला याचं उदाहरण दिलं गेलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, ह्यांच्यात धुसफूस सुरू आहे. लोकसभेच्या जागेवरून भाजपमध्ये आणि शिंदे गटामध्ये धुसफूस सुरू आहे, परंतु ती फक्त रामदास भाई मधली नाही तर ती कीर्तिकर साहेबांकडे सुद्धा ती जाणवते. शिवसेनेमध्ये, शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये अलबेल असं काहीच नाही. पण मला आश्चर्य वाटलं की जो नेता स्वाभिमानासाठी महाराष्ट्राच्या समोर येऊन रडत होता, महाराष्ट्राच्या समोर येऊन म्हणजे घराणं मांडत होता, जो कालच राणे साहेब म्हणाले की युतीमधले सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत, तोच नेता स्वतःच्या स्वार्थासाठी पोराला काहीतरी मिळावं म्हणून, म्हणजे टॉपचा नेता पोरासाठी त्या ठिकाणी रडत असेल तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हे फक्त स्वार्थासाठी रडणं होतं का? अहो रामदास भाई ज्या uddhav thackeray ंच्या आणि त्यांच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेंच्या छत्रछायेखाली तुम्ही म्हणजे राजकीय दृष्ट्या लहानाचे मोठे झाला, सबकुच मिळालं तुम्हाला.
तुम्ही नाही का स्वार्थासाठी पन्नास खोक्यासाठी uddhav thackeray साहेबांना त्या ठिकाणी त्याच पद्धतीने केसानं गळा कापला? तुम्हाला असं वाटत नाही का शिवसैनिकांचा सुद्धा विश्वास तोडून तुम्ही केसांनी गळा कापला? महाराष्ट्र चर्चा करतोय याच्यासाठी, कारण महाराष्ट्रातलं असलंच राजकारण सध्या गावगाड्यात पाहतोय. कोकणात असेल किंवा कोकणाच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये असेल, मुंबईपर्यंत, इकडे मराठे आरक्षण मागतायत, त्यावेळेस तुम्हाला आरक्षण नाही घ्यायचं, त्यावेळेस तुमचा केसाने गळा कापला जात नाही, उलट तुम्हीच तमाम मराठ्यांचा केसाने गळा कापता. असं काय तुम्हाला कधीच वाटत नाही का? याच्यापेक्षा तुम्हाला मंत्री केलं, तुम्हाला आमदार केलं, तुम्हाला सबकुच केलं, तुम्ही सुद्धा कदाचित सेनेसाठी केलेलंच आहे, परंतु स्वार्थापोटी माणूस कशा पद्धतीनं बडबड करतोय हे सुद्धा महाराष्ट्र पाहतो आहे. मला आश्चर्य अजून एका गोष्टीचं वाटलं की ज्या रामदास भाईंना शिंदे साहेबांसोबत चाळीस आमदारांनी त्या ठिकाणी जो काही बंड केलं त्याला संजय राऊत तर बंडखोरीच म्हणतात, किंवा uddhav thackeray साहेबांसोबत शिवसैनिकांसोबत त्या ठिकाणी फारकत घेऊन काही जण म्हणतात पैशासाठी गद्दारी केली, त्याच कळपात तुम्ही गेले, मग तुम्ही कुणाचाच केसाने गळा कापला नाही का? हा सुद्धा महाराष्ट्र जाणीवपूर्वक प्रश्न विचारतो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राला प्रश्न पडतायत, फक्त महाराष्ट्रातल्या लोकांना पडलेले प्रश्न हे त्या ठिकाणी व्यक्त करता येत नाहीत, कारण सुद्धा तसंच आहे. कोकणातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, मुंबईच्या किंवा मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या प्रत्येक भागामध्ये जर तुमच्यासारख्या लोकांनी स्वार्थासाठी कार्यकर्त्याचा विचार नाही करायचा, कार्यकर्ते आयुष्यभर सतरंजा टाकूनच मारतायत रामदास भाई, पण तुम्हाला मात्र सगळं मिळतंय, तुम्हाला मात्र सगळं त्या ठिकाणी राजकीय त्या ठिकाणी प्रदूषण झालंय. अशा अवस्थेमध्ये तुम्ही केसांनी गळे कापल्या म्हणतात, कारण तुम्हाला मानाचं पान पाहिजे, तुम्हाला महामंडळ पाहिजे, रामदास भाई तुम्हाला खासदारकी पाहिजे, रामदास भाई तुम्हाला उमेदवारी पाहिजे, रामदास भाई तुम्हाला मंत्री सुद्धा पाहिजे, सगळं तुम्हालाच पाहिजे. कार्यकर्त्यांना काय पाहिजे? कार्यकर्त्यांनी फक्त तुमच्या पाठीमागे जय म्हणत फिरायचं. हेच प्रदूषण महामंडळ तुम्हाला भाजपवर टीका केल्यानंतर मिळालं. देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द मला आवडला. देवेंद्र फडणवीस साहेबांचा स्टेटमेंट असं आहे की रामदास भाईंना सवयच आहे टीका करायची, रामदास भाईंना म्हणजे चुकीचं बोलायची, वाद निर्माण करायची. हे फडणवीस साहेब सांगतात की रामदास भाईंना सवय, याचा अर्थ स्पष्ट आहे. रडून रडून गाव गोळा करायचं, रामदास भाई रडून रडून गाव गोळा करायचं आणि सगळं मलाच द्या म्हणायचं, दुसऱ्याला काही मिळू द्यायचं नाही. ही जर राजकीय दृष्ट्या तुमची राजकीय वृत्ती असेल तर मग महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या इतर सगळ्या लोकांनी नुसतं रडत बसले तरी सगळं काही मिळेल असं तुम्हाला वाटत नाही का? कारण आपला तो बाबे आणि दुसऱ्याचं ते कार्ट हा राजकीय म्हणजे धंदा झालाय आणि टीका करून तुम्ही स्वतःच मिळवताय. भाजपवर रामदास भाईंनी टीका केली म्हणून मी चर्चा नाही करत. भाजप टीकाचं धनी आहेच. भाजपनीच दुसऱ्याची घरं फोडलीत, पक्ष फोडलीत, नेते फोडलेत, आमदार फोडलेत, खासदार फोडलेत, सबकुछ फोडलंय. पण तो भाजपचा दोष नाहीये. भाजपनी ते षडयंत्र रचलं, परंतु तुमच्यासारखे सगळे जे काही इकडच्या कळपात आलेत त्यांना सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी नजरेने पाहायला मिळाल्यात. ही सुद्धा नाकारता येणारी किंवा सहन न होणारी गोष्ट आहे. म्हणून रामदास भाई, तुम्ही जे काही बोललात त्याला फक्त चोवीस तास तरी तुम्ही स्टिकअप राहा, ठाम राहा की होय भाजपने गळा त्या ठिकाणी केसांनी कापलाय. आता केस हे कायद्याचे आहेत, केस हे कशाचे आहेत हा संशोधनाचा विषय. कारण प्रदूषण महामंडळामध्ये आता सगळे केस आणि फाईल तपासल्याच जातील. प्रदूषण राजकीय सुद्धा झालंय, प्रदूषण सामाजिक सुद्धा झालंय, प्रदूषण वैचारिक सुद्धा झालंय, प्रदूषण रडण्याचं सुद्धा झालंय. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वार्थासाठी जर हे सगळं होत असेल तर याचं संशोधन केलं पाहिजे आणि याच्यावर चर्चा केलं पाहिजे. मला दुःख याचं वाटलं की स्वतःला काहीतरी मिळायचंय, उमेदवारी पाहिजे, सगळं पाहिजे, म्हणून माणूस जर दुसऱ्यावर टीका करत असेल तर हे रडगाणं आहे. रामदास भाईचं रडगाणं महाराष्ट्राला कळालंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.